नमस्ते, मी DB Kasbe. माझी मिसेस आशा दगडू कसबे यांना खूप दिवसापासून, खूप म्हणजे जवळपास 25 वर्षापासूनचा मणक्याचा सांधेदुखीचा आजार होता. त्या आजारासाठी बरेच मी दवाखाने वगैरे खूप केले बऱ्याच ठिकाणचे, परंतु काही इलाज झालेला नाही. म्हणून आम्हाला एक निरोप आला की अमृता बनसोडे यांनी आम्हाला निरोप दिला की बुधडा येथे मानव वेदना मुक्ती केंद्र आहे. त्या ठिकाणी पूर्ण आपण अंध लोक आहेत, त्या अंध लोक सगळेच आपली मसाज वगैरे करतात आणि व्यवस्थितशीर सगळं सल्ला वगैरे देतात. त्यांच्या सल्ल्याप्रमाणे जर आपण हे केलं तर आपला विलाज होईल असं त्यांनी आम्हाला सांगितल्यामुळे आम्ही या मानव वेदना मुक्ती केंद्रात आलो. जवळपास हे 10 दिवसाचा कोर्स पूर्ण केला. 10 दिवसाच्या कोर्समध्ये माझ्या मिसेसला बराच फरक पडला. बराच म्हणजे चालता येत नव्हतं तरी आता व्यवस्थित चालता येतं आहे, व्यवस्थितशीर हे करता येते. म्हणजे त्यांना जे तिथं मुक्ती केंद्रामध्ये जे मार्गदर्शन सुडे सर यांनी जे व्यायाम करणं हे करणं हे जे सांगितलं होतं त्यांनी त्यांचं अनुपालन व्यवस्थितशीर केलेलं आहे. जे मसाज करतात, लेडीजचं मसाज लेडीज करतात, जेंट्सचं मसाज जेंट्स हे करतात, तर त्यांच्या ह्याच्याप्रमाणे ते मसाज वगैरे सगळं व्यवस्थितशीर केलं. त्याचा परिणाम त्यांच्या ह्याच्यावर चांगला चांगला जे आत्तापर्यंत त्यांनी गोळ्या खात होते त्या गोळ्या आता बंद झालेल्या आहेत. 10 दिवस झाला आता आम्ही कसल्याही प्रकारची गोळी त्यांना दिलेली नव्हती आणि त्यांनी खाल्लेली नाही. तर याचा चांगला परिणाम या केंद्रात पुन्हा आम्हाला मिळालेला आहे. तर आमची एक विनंती आहे की ज्यांना असा मणक्याचा, गुडघ्याचा, सांधेदुखीचा आजार होतो त्यांनी अवश्य मानव वेदनामुक्ती केंद्र बुधडा या ठिकाणी यावे आणि तिथं उपचार करून घ्यावा.